आईला सासूरवाडीकडं जायचं म्हणजे अवघडच काम होतं जरा. काय रस्ते न काय घाणन पाऊसन, अवघड आहे. पण आता चला, बायको आहे आपली. हं? महिना झाला जवळजवळ तशी माहेरी येऊन बसली नाही. आज आहे ना कोणत्या परिस्थितीत घेऊनच जातो तिला. बरं तिला करमत विकास काय एवढा दिवस आईबापाच्या घरी, हेच काय समजत नाही मला. शांता.
काय हो?
काय हो, काय करू राहिली इकडं?
काय करणार आहे, बसली.
अगं तुला येऊन एक महिना झाला ना.
हा मग काय झालं त्याच्यात?
काय झालं त्याच्यात म्हणजे? तुला करमत कस काय इकडं माहेरी, मला हेच समजत नाही.
मला बचपन गेलं माझं इथं.
गेलं ना मग बचपनामध्ये तू काय संस्कार शिकली?
मग माहेर राहायचं.
हे शिकवलं का तुझ्या आईबापांनी?
हो.
कुठे गेले ते?
शेतामध्ये.
मामा मामी गेले कुठे?
शेतात.
शेतात गेले.
हा.
आणि तू इथं मोबाईलमध्ये बोटं घालती.
मोबाईल पाहत होते. हा मग काय?
अरे घरी काय प्रपंचाची काळजी आहे का नाही तुला?
नाही, अजिबात नाही.
आईवडिलांनी आहे ना तुझं लग्न करून त्यांचं कर्तव्य त्यांनी पार केलं.
हा मग
आता तिडून पुढं तुझं कर्तव्य येते का आपला संसार म्हणावा, नवरा म्हणावा, प्रपंच म्हणावा, का महिना महिना येऊन बसती इकडं माहेरी?
काय? हे असं काय बोलणं झालं तुमचं? महिना महिना अजून 2-4 दिवस राहणार आहे मी.
कशाला आता?
नाही नाही, मला इथंच राहायचंय.
अगं शांता, मला करमत नाही घरी, तुला कसं सांगू मी?
करमत नाही तिथं, मी काय करू तिथं?
अरे तू असल्यावर मला करमून जातं ना.
हा.
हा म्हणते कुशल.
जा.
काय जा म्हणजे?
जा इथून उठा.
अरे मी काय म्हणतो, कुशल मला उठा उठा म्हणून राहिली तू.
मला नका सांगू.
हा ये बघा, तुला आहे ना मी घेऊनच जाणार आहे आज.
नका सांगू मला. मला यायचंच नाही तर अजून मी कशी बी 8 दिवस राहते इथं.
कोणत्याही परिस्थितीत मी तुला घेऊन जाणार आहे आता.
कुठे?
माझ्या घरी.
का बरं?
माझ्या घरी म्हणजे तुझ्या घरी, आपल्या घरी.
हे बी माझंच घर आणि ते बी माझंच घर आहे. मला जे कुठं राहायचं नाही ही माझी इच्छा.
अरे बावळाटा, हे तुझं घर फक्त लग्नाच्या अगोदर.
नाही नाही
लग्न झाल्यावर आहे ना पती हाच परमेश्वर समजून आपण आपल्या नवऱ्याच्या घरीच जास्त कालावधी गेला पाहिजे. हे सिंपल गोष्ट तुला सांगण्याची वेळ येऊ राहिली मला. हा तयारी करावर,
नाही, मी तयारीच करणार नाही तर.
तयारी कर, चहा ठेव मला मस्त पैकी आणि चाल.
दूध नाही आहे.
कोरा ठेव.
दूध घेऊन या वा.
अरे
दूध नाही आहे, दूध घेऊन या.
ते 20 रुपये घे, दुधाची पिशवी घेऊन ये आणि चहा बनव.
ते चहा बी राहू द्या. तुम्हाला कोणी घ्यायला बोलवलं होतं? मी माझे माझे येणार होते ना.
कधी?
अजून 2-4 दिवसानंतर.
अरे मी सारखी वाट पाहू राहिलो, महिना सव्वा महिना होईल तुला, महिना झाला ना आणखी 8 दिवस थांब म्हणती.
अहो तुम्हाला बोलवलंच कोणी होतं?
ए मला बोलवायची काही गरज आहे का हो?
मग
हां
तुम्हाला बोलवलं कोणी होतं? मी माझं माझं आले असते ना बरोबर.
म्हणजे तू कधी बोलवशील मला? मला नाही वाटत तू मला घ्यायला बोलवशील म्हणून.
काहीच गरज नाही तुम्हाला यायची.
तू आहे ना इकडे ना लई रमली गाड्या घरी, खरोखर रमली. अगं असंच रमना तिकडं आपल्या सासरी.
नाही, मला तिकडं करमतच नाही. मी माझी येणार होती ना.
अरे कधी येशील तू?
मी अजून 8 एक दिवसांनी येईल.
8 दिवसांनी का नक्की येशील ना?
हा.
ये बर का, मला करमत नाही आता, काय सांगावं तुला.
हा, जा. जा आता मग.
हा शांता, मला सांग, तू 8 दिवसांनी येती म्हणती, काय काम आहे इथं 8 दिवस तुझं?
हा. कसं आहे माहिती का?
हा.
गहू काढायला आलाय.
हा का?
गहू बाजरी. हा, तर गहू बाजरी निघाली का मग सासरी येईल मी.
कमाल झाली राव तू आली आहे ना. बरं ये बाई, 8 दिवसांनी कवी ना ये ग ये.
हा.
जातो मी. हा.
हा, जा, लई वावरात कामं पडले.
हा, ये ये ये, सगळं आईबापाचं काम पूर्ण झाल्यावर ये.
इकडं नाही आहे रस्ता, इकडं आहे आपला.
हा का?
हो.
बरं बरं, येऊ का मग?
हा, या.
वाट बघतो तुझी वाली, 8 दिवसांनी कवी ना ये.
हा, 8-10 दिवसांनी.
हा.
हो. काय आलं येऊन टपायला काय माहिती एवढ्या लवकर? हा, कोणी बोलवलं नव्हतं त्यांना, रिकामच काढून द्यायला लागलं. एवढं कामं पडले पेंडिंग, अजून त्यांना भेटायचं राहिलंय. हां, चला मी फोन लावते आता पहिले आणि त्यांना बोलून घेते, नाही तर मग बाहेर जाते त्यांना भेटायला. माझं पहिलं काम ते राहिलं. हॅलो.
हा.
कुठे आहे?
हा, इथं शेतात आहे ना.
अहो, माझा नवरा आला होता मला घ्यायला.
अरे बापरे.
मग.
मग आता कुठं आहे तो?
नाही, दिला काढून.
हा, बरं केलं, बरं केलं.
बरं, तुम्ही ना लवकर येसाल मग. किती वाजेपर्यंत येसाल?
पण तो गेला का? खात्री केली का?
हा. गेले ते.
गेले ना 100%?
हो.
मी लगेच येतो मग.
बरं, या मग लगेच.
तू कधी जाणार आहे?
मी अजून त्यांना सांगितलं 8 एक दिवसांनी जाणार आहे, पण मग तू आपलं काम निपटून घेऊन मग निघू लगेच. मी लगेच निघणार आहे मग शक्यतो.
अरे नाही नाही, मग लगेच येतो मी पटकन.
बरं ठीक आहे, या मग.
चालतंय.
हो.
शेवटची भेट करून घेऊ.
हो, वाट पाहते मग तुमचीवाली मी इथं नदीच्या कड्याला.
बरं बरं, नदीत उडी नको टाकू.
नाही हो, तुम्ही का येडबिड आहे का? मी काय आलंय? तुम्ही आहे ना.
नदीचं पाणी पाय फक्त असं.
बरं, लवकर येसाल.
बरं बरं.
ठेव बाई पण या बाबाचा डोक्याला ताण रिकामा.
आयलं एक महिना झाला आणि आणखी 8 दिवस राहते म्हणती, आणि खुशाल निर्लज्जासारखी म्हणती माझ्या आईची बाजरी सोंगायची, गहू सोंगायचा, ते काम करण्यासाठी इथं थांबू राहिली. हिच्या मनामध्ये आहे ना नक्की काहीतरी काळं बेरं आहे गाड्या. आणि तिचे आईबाप घेऊन जाय म्हणतात तरी ही थांबू राहिली ना बावळाटासारखी. नाही गाडी, ह्या गोष्टीचा आहे ना काहीतरी छडा लावल्याशिवाय ना मला झोप येणार नाही. या गोष्टीचा मी तपासच करतो आता का हिला माहेर का आवडू राहिलं म्हणून. हां, आणि ही इकडं महिना महिना सव्वा सव्वा महिना का राहू राहिली म्हणून. नक्की दाल में काला आहे कुछ. पाहतोच मी आता तिच्याकडे आहे ना, जे होईल ते होईल, या गोष्टीचा छडाच लावतो मी आता.
काय ग?
आले का तुम्ही?
तुझा नवरा आला होता?
हा मग.
हो बापरे.
हो बापरे काय?
कस काय तू बोलवलं होतं का त्याला?
नाही हो.
तोच टपकला का?
हा.
अरे बापरे.
मग
मग आता?
आता म्हणजे काय, बसा इथंच बोलू.
नाही नाही, एक काम कर.
हा.
त्याला काय तुझ्याशिवाय राहत नाही असं दिसतंय मला.
हा ते तर आहेच.
कारण एक महिना झाला तू इकडे आहे ना ग.
बरोबर.
आणि मलाच भेटते ना तू.
हा मग कोणाला जाऊन भेटू?
नाही नाही, हो माझ्यावरच आहे.
माझं प्रेम तर तुमच्यावरच आहे ना. घरच्यांनी लग्न लावून दिलं म्हणून माझ्या डोक्यात ताण झाला पूर्ण.
नाही नाही, माझंही प्रेम तुझ्यावर आहे, पण आता नवरा इथपर्यंत आला म्हणजे थोडंसं अवघड झालं ना.
हा मग काय करायचं आता तुम्ही सांगा.
नाही, आता एक शेवटची भेट घेऊन टाकू आपण. काही दिवस तू सासरी जाऊन ये.
हा बरोबर.
बरोबर ना? हे व्यवस्थित राहील.
बरं ठीक आहे.
शेवटी आहे पाय तुझा संसार आहे.
हा
हे आपलं लफडं आहे नाही का?
बरोबर.
लफडं आणि
लफडा नाही, प्रेम म्हणता त्याला.
हा प्रेम आणि नाही नाही, लफडं आणि लग्न याच्यात फरक आहे ना का?
हा बरोबर.
बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आता कुठं जायचं मग आपण?
कुठं बसू इकडे?
नाही नाही, नेहमीच्या जागी जाऊ.
हा बरं, आपल्या नेहमीच्या जागेवर जाऊ मग.
हा चल मग.
चला मग.
हा चल. नाही, चल ना इकडं.
हा यायचं थांबा ना, उतरवते ते.
हा
चला.
काय आहे, सगळ्या गोष्टी गुपचूप चालू आहे त्याच्यामुळे ना.
हं.
अरे बापरे,
काय झालं?
ऐ, ऐ, ऐ. काय पाहू राहिलो मी?
मित्र आहे, काय पाहू राहिले?
हा टोंग्या,
हा मग.
हा टोंग्या तो हा मित्र आहे. तरी म्हटलं होतं मी का तुला माहेर का बरं गोड लागू राहिलं? माझ्याकडे तोंड कर ना. हा ए गप गप गप.
अहो मी तिचे गहू सांगायला चाललो.
अहो, वावरात चाललोय.
तुला विचारलं का कुठे चालले म्हणून? पण जे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं ना शांते, हा तुला आहे ना लाटून काढलं असतं, पण लोक गंमत पाहतील आता.
मी काय केलं?
काय केलं? थोबड तोंडाचे पुन्हा म्हणती मी काय केलं?
ओ ऐका, मी गडी आहे गडी. हिने मला कामाला ठेवेल आहे, याचा गहू सांगायचा आहे, बाजरी सांगायचं आहे, अजून काय सांगायचं आहे का?
ए
तांदूळ.
तांदूळ राहिला.
तू गडी आहे?
हा
तू गडी आहे का हिचा लवर आहे? खरं सांग.
गडी गडी विचारा तिला.
हा गडी येतो गडी.
गडी आहे?
हा गडी पहिले मित्र होता, आता गडी आहे.
मित्र पण आहे आणि गडी पण आहे.
काम
अरे बावळा टवडो, तुरीमध्ये कुठे उंट लपवतो असतो का? हा तुरीमध्ये उंट लपवायचा प्रयत्न करू राहिली तू.
काय मध्ये?
तुरीमध्ये
कोणती तुरी?
कसली तुरी?
तुरी एवढी एवढी राहते आणि उंट तेवढा टोंग्या राहतो.
अहो आम्ही तुम्हाला तुरी देऊन चाललो.
तू एक शब्द बोलू नको हा? एक शब्द बोलू नको. सांगितलं नाही म्हणशील तर माझ्या अंगाचा तिळपापड झाला ना.
ओ चप्पल चप्पल खाली ठेवा.
हा
ए तू सांग.
काय
हा तुम्हाला जायला लावलं होतं ना मी, कायला परत आलेत तुम्ही?
हा जायला लावलं होतं, तू जायला लावलं होतं ना, माझ्या मनामध्ये जे होतं ना ते मी आता सिद्ध करून दाखवलं.
मग
मी बोललो होतो जातानीच का हिला माहेर का गोड वाटत याचा छडा लावणार मी, आणि तो छडा लावला, हा टोंग्या पकडला मी.
काय काय लावलं तुम्ही?
रेडी अजिबात नाही, हा अजिबात नाही, खोटं नको बोलू.
अहो तो कामावाला माणूस आहे.
या झाडाच्या आड मी बसेल होतो.
झालं काय? झालं ऐकून?
हा झालं ऐकून.
काय ऐकलं?
काय ऐकलं?
नाही, काय ऐकलं सांगा ना.
काय ऐकलं म्हणजे तुमच्या गुलुगुलू गोष्टी ऐकल्या ना, प्रेमाच्या गोष्टी ऐकल्या ना.
काय
तू जण याचं वाला लफडं आहे नक्की, 101% कबुली दे. माझ्याकडं पाय, माझं टाळकं सारखं नको लावा. हा मी ते 3200 आहे ना, 32 मधून आहे ना.
हा ते तुम्ही नाही उगवले, ते माझ्या आई बापाने उगवले.
हा आई बापाने उगवलं ना, त्यांना बदनाम नको करू तू, त्यांना बदनाम
हा तुम्ही नाही उगवले, मी त्यांना बदनाम करायची काही गरज नाही मला.
ए मी जातो, आमचं गहू सांगायचंय.
नको करू. हा जातो आणि पुन्हा नादी नाही लागायचं.
तुम्ही जा.
हा नादी लागायचं नाही, नादी जर
ऐकून घ्या.
हो हात सोडा त्यांचा, पहिले
लागला ना माझ्या संसाराचं वाटोळं नको करू. तुला सांग.
पहिले हात सोड.
हा त्याचा वाला कायवर घेऊन राहिली का? अरे तुला काही वाटत का?
काय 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 मी काय देऊ?
हा काही वाटत तुला? चाल तू घरी चाल,
वा घरी निघा, निघा इथून.
चाल चाल तुझ्या आई बापाकडे चाल आता.
काय आला?
चाल तुला सांगतो नाही काय तो काशी केली आहे ना, सांगतो आता चाल.
हा मला काही गरज नाही, तुम्ही जा, जा तुम्ही.
हा कुठे जा?
कुठं जायचंय तुम्हाला? तिकडे जा, मला काही गरज नाही.
मी कुठे जाईल आता हे सांगू नको तू मला.
हा
हा आता आहे ना तुझे माझे संबंध तुटले तुटले, मोडले, जळले, संपले सगळे. हा त्या टोंग्याबरोबर राह तू आता. हा हा माहेरी याच्यासाठी येते, तुला आखलीचा पत्ता आहे का?
राहील जा.
हा आदडची खतड झाली, तुला काय कमी केलं मी? काय कमी केलं सांग ना. हा आणि कुशल तू त्या टोंग्याच्या नादी लागली. अगं तुला आई वडील सुद्धा मानतात का? थांबू नको आता, महिना झाला, सव्वा महिना झाला, हा तरी तू त्या टोंग्याच्या नादी लागून खुशाल मला चाटा मारी सुटली. हा मी एक प्रेमापोटी जाऊ द्या बुवा, महिना झाला आता येऊन जाईल आपली बायको, चाय तू पुन्हा 8-8 दिवस हे करती, मला म्हणती जा मी 8 दिवसांनी येईल. हा पहा ती कुणीकडं माझ्याकडं पाय ना, नजरेला नजर लावून बोल ना तू. हा काय बोलू आहे का तू आजो बोलणं शिल्लक?
काय बोलू? नाही काहीच नाही राहिलं.
हा आता मला राहायचं नाही तुझ्या संग. हा आता तू ये ना 8 दिवस नाही 8 वर्ष राय, कायमची राय आणि इथंच मर. इथं भोंग्याच्या नादी लाग एखादी.
अहो जाऊ द्या ना, होते एकदा चूक, पहिला शेवटची चूक माफ करा.
चूक ही याला माफ कर म्हणती, माफ या शब्दाचा अपमान आहे ना.
हां चूक झाली, घरच्यांना नका सांगू, आई वडिलांना पण नका सांगू, आपल्या दोघांमध्येच राहू द्या.
हा चूक झाली ना ज्याची,
मी तुमची माफी मागते ना कान धरून.
अजिबात नाही, अजिबात नाही. ज्याची चूक झाली ना त्याला शिक्षा झालीच पाहिजे, ह्या मताचा आहे मी. तू अशी गाढव चूक केली, ही चूक कोणत्या स्त्रीनी केली नाही पाहिजे जीवनामध्ये. आणि तुला जर माफ केलं ना मी तर बाकीचं काय होईल माहिती आहे का? याचे परिणाम समाजावर निरळे परिणाम होतात यात.
का स्त्रियांनी अशा चुका करायच्या, माफी मागायची आणि पुन्हा मी नाही त्यातली न कडीला वाचली असं म्हणायचं, अजिबात नाही. आता आहे ना तुझे माझे संबंध तुटले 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 म्हणजे तुटले.
मला येऊ द्या ना.
नाही.
अहो मला येऊ द्या ना.
मी सांगितलं ना एकदा.
अहो मला येऊ द्या ना.
कशाला येऊ द्या? चप्पल पाहिली का कशी आहे? सांगितलं नाही म्हणशील लोक तमाशा बघू राहिले आपला. यायचं नाही माझ्या संग, जाय तिकडे काळ तोंड करतो मला कुणीकडे.
बाई माझ्या लाईफमधली लई मोठी चूक केली माझ्या नवऱ्याला धोका देऊन. लग्न झालं तेव्हाच विसरून जायला पाहिजे होतं, पण काय आता चूक झाली तर डायरेक्ट समोरच आलं ते पूर्ण सत्य. आणि ते एक ना एक दिवस येणारच होतं, मला वाटलंच होतं. काय करावं आता, ते डोकं चालून नाही राहिलं ना इकडचे ना तिकडचे. आई वडिलांना जर माहिती पडलं तर आई वडील डायरेक्ट मारून टाकायला बसले, नाही तर घरातून काढून द्यायला बसले. टेन्शन आलं बाई. शेवटी नवरा तर नवराच राहतो नाही का, काय करणार तिथं लाईक.